हॅलो दोस्तो, तर मी हा व्हिडिओ त्या कालच्या ब्लॉगच्या पुढचा आहे. तर इथं उखाणं वगैरे घेतलं जातं आहे. ते नवरदेवाला माळ टाकताना, म्हणजे ही कॉटन धाग्याची माळ असते, जी हळदमध्ये टाकलेली असते. तर इथून उखाणांचं सुरू होत आहे, तर तुम्ही बघा.
बाई बाई नाव घ्या, बाई बाई नाव घ्या.
साता समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ, दीपकरावांचं नाव घेते, तेजसच्या हळदीची भेट.
शिवाजी महाराजांच्या राज्यात सुखी होती प्रजा, पवनरावांच्या जीवावर करेल मी मजा.
राजा हरिश्चंद्र, राणी तारामती, रोहिदास पुत्र दिलीपरावांच्या नावाने घातले मी मंगळसूत्र.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. मुंबईची मुंबादेवी, तुळजापूरची भवानी, शिर्डीचे साई, विनयरावांचं नाव घेते, हर्षितची आई.
तर इथं नाव वगैरे घेतले सगळ्यांनी. नंतर कोयतं जे असतं ते नवरदेवाला घातलं आणि त्यानंतर मग बाकीचं राहिलं. त्याच्या पुढं मग नवरदेवाला बाशिंग बांधलं जातं, जे आत्याच आणते आणि आत्याच बांधते. तर इथं आत्या माझी बहीण आहे, ती बांधते आणि इथं नवरीची हळदीची तयारी सुरू झाली. तो मी जास्त शूट नाही करू शकले. नंतर आम्ही जेवणाला गेलो वगैरे. तर मग नंतर मग हा बाकीचं. नंतर मग इथं नवरीची हळद चालू झाली. नंतर मग आम्ही जेवणाला गेलो.
फोनच केला गेला नाही.
इथं जेवणचं खूप छान बनवलेलं होतं.
हा, उद्या येतील ते 10-1 वाजेपर्यंत येतील.
मसाले भात, कढी वगैरे भरपूर आयटम ठेवलेले होते आणि इथं आम्ही जेवण वगैरे करून आता आम्ही निघतोय.
हा, मग त्यांना म्हणतो गुरुद्वाराजवळ उतरा. हा, गुरुद्वाराजवळ उतरा म्हणतं तिथून जवळच आहे.
आणि इथं हे बघा तुम्ही, खूप छान जेवण वगैरे खूप छान होतं. खूप छान सुविधा केलेली होती त्या हॉटेलवाल्यांनी. खूप छान होतं आणि त्यानंतर मग या पद्धतीने आमचा व्हिडिओ तयार झाला. हळदीचा कार्यक्रम झाला आणि इथं आम्ही जे फोटोशूट केले होते ते तुम्हाला दाखवते. खूप छान फोटो दाखवले. तर हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अजून भरपूर हळदीचे व्हिडिओ येणार आहेत, तर ते नक्की बघा. तर चला मग असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.